तो 150 रुपये.
घेताय?
घेताव खाताव तुम्ही हा मासा?
हो.
घेताय?
नको
हम्म.
काय दादा ए बाया, या घे.
हा. दे. घेतला आणि बोलतोय जोडीवर.
तुम्हाला.
तुमचा गमेल.
मच्छी घ्या जातो बोललो आली का?
एक दिवस रेपा घ्यायला गेलो होतो बा.
हम्म.
हो, त्या मीनाच्या इथनं मुशी आणली होती बघ.
हो.
तेव्हा आता म्हणतो मी गेलो इथं मार्केटला, तर म्हणतो आमची आई सारखी इथं म्हणतो आई तू चाटणी घेऊन तर बोललो हो गेलो होतो मीनाच्या खाली. तर बोललो त्या नरमावशीचा पोरगा बोललो काढतो फोटो.
<laughs>
मी म्हणतो विचार करी.
कामेरी काटेरी आणि ढोम्या. हम्म.
या आमच्या सुनी मावशी मच्छी विकायला जातो मच्छी घ्यायला.
सकाळची आमच्या. हम्म? हम्म. तर सगळ्यांना शुभ सकाळ. स्वागत आहे तुमचा आजच्या आपल्या नवीन व्हिडिओत. आणि आयल्या कुंभे गावात. हे कुंभे गाव मस्त सकाळचं वातावरण. सकाळचं आता 8:15 वाजतात आणि सकाळच सकाळच आता मस्तपैकी पोरा क्रिकेट खेळतात. तर आज आम्ही मस्तपैकी खारवलेला कुप मासा बारक्यो वाक्यात भुजावचो, भुजून खावाचो आणि सुकाट आहे. भक्तिगीता पण लावल्यात कोणीतरी. आज थोडासाच सुका म्हावरा आणलाय, कारण लवकर घरा जावंच आहे म्हणून. आणि कुंभे गावात बऱ्याच दिवसांनी आल्याव. काल संध्याकाळचं वरलला गेलेलो, कालच्या व्हिडिओत देखलं शिव. आता कुंभे आणि कोंड फक्त फिरणार आहोत, दोन गाव, आणि मग जाणार आहोत. सो कधी जाणार आहोत तर कदाचित तुम्हाला पुढच्या व्हिडिओत देखावला भेटेल. हे कुंभे गावांच्या आतमनचा वातावरण आहे. मस्त कोंबडं अडवलं, गायानी हंबारी दिली, पिल्ला आहेत ना बोंबालते, कोंबड्यापासून लांब जायले ना पिल्ला, त्यामुळं.
ते एक आता ताय थोपलेली, आता सुकाट घेतली वाटतं मावशीने. विकताना असं कारून परत रचावं लागते ना, जास्ती ढिसा पण नाही आणली तवा.
आज आणली घाई घाई.
एक ढीस घेतलंय तर दर्शना ताईचा घेतलाय.
नाही, कुंदा मावशीचा.
हो काय? तारी वाकवायचं काम चालू आहे.
हो बघा त्या गो सुकट मांडीला बघ्या. हा, 150.
हो 150.
मग
काय सांगतो ना काय नाही. कुत्रा ना काय सुकटच आहे ना.
हो, मांडीला आहे ती बघ्या.
कशी सुकट? सुकट कशी देते?
सुका 150ची अर्धा किलो, 100 रुपये पाव किलो.
स्वस्त झाले आता.
बाबू पोटी पाडताय ना, मग बाबू मला सांगताय.
हो,
आता मग आता करताना बघितलं नसतं ना.
तुला आई मासे घ्यायची होती तर काय झालं?
<laughs> तिकडे लगेच समजते ना आईने मासे घेतले आमच्या आईकडून.
सुकट बापा त्यांना घेऊन जात आहे मुंबईला जात आहे.
आ
मुंबईला जाता?
हो, गाडी असली तर पेट्रोल वाटून झाली भांड्या बिगाची ना, तो बारसला जात आहे.
हम्म.
किती आता बघ भाव त्याचा. कोणा ना भाई बुगारा नको मासे भरून
बुगार आहेत नाही बघ, तू पाहिजे तू पाव किलो.
झाली.
पाव किलो, अर्धा किलो नाही तर मी देते पाव किलो.
अर्धा किलो देतेस ना?
हो देते. ही बघ, ही पाव किलो. हो, ही पाव किलो. तसं कसं फसवायचा? होय पाव. बघ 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 बघ, बुगारा बुगारा मी हंता भरून बघ.
<laughs>
मी
चांगली भर, चांगली भर तू आया.
कशी पाव किलो?
100.
का 100 झाले, 100 रुपये झालाय.
बस
50 रुपये पाव किलो झाले ना.
150 रुपये अर्धा किलो.
का?
50 रुपये पायकून झाले, मग आम्हाला काय येऊन देतो.
नाही बा, कुणी देऊन दे.
त्या दिवशी 50 दिला. त्या इथली आली होती ती.
अशी नाही होती सुकट,
कशी होती?
बारीक सुकट असेल ती,
बारीक होती सुकट.
गप नरू मावशी आहे.
मी बघितली सुकट आणि काय अशी पण नव्हती, बारीक होती, लाल होती.
काय तर मी बघितली.
बघितली मी सुकट, मला परवानी दाखवली सुकट तिथं रेतीवर.
म्हणजे अजून 50 100 किलो आहे.
मी आलो होतो तर
ही मोठी आहे सुकट.
त्या दिवशी 50 नाही, 60 नाही, 60 नाही.
देऊन दे मग ये लाटा ती ये.
मंदिला मांदिले पण आहेत.
दे 50 रुपये दे. असे 2 रुपये
अक्षता काय हसते
कशी 50 रुपयाची दे. चांगली दारी बारकी नको बाय भरू.
का? बारकी चांगली नाही लागत.
नाही, ती मुंबई नाही होते नाही, गावी कैशी खाता आपण.
मुंबई न्यायची आहेत ना. हा,
मुंबईकरांना चांगला पाठवाय पाहिजे.
चांगलाच पाठवा पाहिजे म्हणून चांगले आहेत ना म्हणताय.
म्हणजे
दे जमेल करून दे म्हणा.
सगळी येते ती सुकाट घमेल मग भरेल. सगळी घेतलीस तर सगळी येत आहे. सुकट घ्या, बघ्या घ्या.
इकडे धुका देखा किती झाले आणि चंद्रदेव पण अजून दिसत आहेत ना. हे बघा चंद्र आणि या बाजूला सूर्यदेव आहे. चंद्र आणि सूर्य एकत्र. पुजारी आले मंदिरातून पूजा करून आणि आईचा पण विकून झायला. या थोडासा रिले रिटर्न घेऊन चालल्या, कारण आईला पण घाई आहे, जावंच आहे. आणि इकडे या मॅक्झिमो टेम्पो निघाले भात घेऊन. आता सध्या भाता चालल्यात दलावला, तिकडे चोरावला पण देखला आपण भात घेऊन निघालेला. मावशी परत इथं मासा न्यायला आला.
सांगतो तुला. एक नेता म्हणजे पैसे भरतो लागेल.
मावशी हा भात कुठे जातो? पेनलाच मग
नाही इथं सावरला खर्च खर्च दलावला खर्च दलावला.
खर्च आहे. अच्छा, तिकडे चोरवलीचा पेनला जाते ना.
चल. चोरावल्याचं.
कोण नाही, टेम्पोवालो मजगावचो आहे मुलांचो. जाऊचा गेवर सगळे महिला भातासोबत चालल्यात, भात दलाव. मावशो मावशो चालल्यात.
महिला नाही.
चला तर लवकरच आयलू घरा.
येऊन गेलो. नाही.
आणि बहिण गावात.
तर नदीला बंधारो टाकायचो आहे म्हणून आज बंदी आहे ना बाप्यांची. बाबाजींनी पण दुकान उघडला, आत्ताच उघडले वाटते.
10 वाजता आणि जाणार बंधारो खाल्या.
पावदा पावदा हो.
आणि इकडं राजू आजी बैसले 10च्या एसट्याला. हे का मावराची पेटी आली
कसे हसतो ग कशी.
देवा खायला तुला मी
तल्याच्या
हा चालते.
हलवा गुणगुणे आता नाही भेटत.
900.
आता तुला मी भेटतो, पॅटेच भेटतो, वडापाव भेटतो. भेट करा आता माझे आम्ही भेट करा.
तल्यात भेटत. तल्याच्या बाजारात मावरा चालले.
जय सद्गुरू.
जय सद्गुरू.
खबरा
राजू आजी पण तल्याच्या बाजारात चालले.
काय नाही तो हाई तर कोणाला जा 150 रुपये.
काय काय आहे मावरा?
मारा खातारी बटेरी हा
काट्यारी ढोम्या आणि हे क्रिकेट खेळा चालले.
दे.
आज आला नाही
मुंबई
काय जुन मसला करीना तल्या करीना आता मुंबई करीना.
आ आज. अरे हा, यांच्या साला स्पोर्ट्स चालू आहेत.
ये पोरानू.
आवरो मोठं बरफ आणि कामेरी आणि एक मोठं रावस आहे.
मी कोलो पिताव.
रावस आणि कोत्या आहे बारका.
घे बा फोटो काढलो का म्हणा इकडो बेसो तुम्हाला.
हो काय. <laughs> इकडे चिंबोर आहे आणि सर्ग पण आहे आतमध्ये. राजू आजी बोलतोय माझा हात लागलो का इकडं मस्त होतं. आता किसण्या मावशीशी काय आहे देखून दे. मोठो शिंगालो आहे, शिंगालो ढोमे आणि पालो.
शिंगाला. कालवा कामेरी.
पालो दे का पालो ढोम्या येत कालवा वाटत.
पाला दुसरं बनायचं.
आता जगात गेलीस.
<laughs>
आलं पण मोठंच आहे. शिंक्याचं बोल. पाण्याला घेत आहे.
600 रुपये का
किती बाबा बा मोठं शिंगालू 600 रुपये.
बाबा. मग आता मावरा का कथा बाबा तिच्या लहानला मी 500 रुपयाचं उधार मागलेला तेव्हा गेलतो तेव्हा 5.
बेस बोलले रे.
देवगा काकी आत्ता तांब्यो घेऊन आले देवाचो.
बाबा आणि स्वस्तिक
कचरा टाकायला साफसफाई.
देवाचं कचरो बंदरावर नेऊन टाकतात. आणि आधी काय या हात बोर्ड लागले ना, दग तटकरे कला वाणिज्य महाविद्यालय तला आमच्या गावात आलेलं कॅम्प आहे. ताई या बॅनर लावले. कुत्रं पण जाम भुकतात यार. आणि इकडशी आमचं मामा आयलो टोपला घेऊन. मावरा नाही वाटतं जास्त आहे. धंदाशी येतात आत्ता. काय आहे रे?
कापूस.
बघू दे ना. खावाचं कापूस दे का कैसं पॅक होऊन आलाय. कसा आहे हा एक?
10 रुपये का?
10 रुपयाला एक. <laughs> आम्ही बारीक असताना पुरा मोठं येऊ पिशवी. तर घरा आले मस्तपैकी कोत्याचा कांजी आणि कोलिम बनवलंय. शेकटाच्या शिंगा टाकल्यात ते आणि जोडीला भाकरी घेतलंय. आणि ह्यो आमच्या खिडक्यांशी दिसणारा व्ह्यू. आणि घरात बाबू रडावला लागले. बाबांची केलो हर्ष हर्ष. आणि जेवल्यावर दुपारचं थोडंसं राऊंड मारावं लागलंय. मस्त पाणी भरलंय ते का. आणि इकडं काम चालू आहे, त्याचा आवाज येते. एका व्हिडिओमध्ये देखला शिव की अदिती ताई आम्हाला मदत करणार होती जेटीसाठी. स्वतः काम चालू आहे. आणि इकडनं आवाज देते कोणतरी म्हणा. ते का आता पांडू मामाने मस्तपैकी त्यांच्या बोटीचा पण काम करावं घेतले. फायबर अरावने बैसून घेतलं आणि उच केलायसा. मिस्त्री कुठला आहेत?
मिस्त्री भरत खोलचे.
भरटखोलचे आहेत काय? आमच्या गावची इव्हिनिंग.